नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपणा सर्वांचं या यूट्यूबवरच्या डॉक्टर देशपांडेंच्या मालिकेमध्ये स्वागत करतो. आपण सर्व जाणता, माझ्या मालिकेचं नाव आहे दैनंदिन आरोग्य विचार. दैनंदिन आरोग्य विचार ही मालिका आहे. किती एपिसोड आहेत? 365. 1 जानेवारी पासून 31 डिसेंबर पर्यंत दररोज एक एक एपिसोड पाहायचा. आवडला तर परत परत पाहायचा. हे कशाकरता करायचं? तर आपण स्वतः उत्तम आरोग्य संपन्न राहायचं आहे, आजारपण येऊ द्यायचं नाही आहे आणि आपलं स्वार्थीपणा सोडून आपल्या मित्रांचं, नातेवाईकांचं सुद्धा कल्याण करायचं आहे. कसं करायचंय? सारखी या विषयांवरती चर्चा करायची आहे. काय, अरे डॉक्टर देशपांडेंची सिरियल पाहिली का? डॉक्टर देशपांडेंची सिरियल पाहिली का? सर्व मराठी भाषिक देशा परदेशांपर्यंत हे सगळे व्हिडिओज पोहोचले पाहिजेत अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. माझं YouTube channel subscribe free of charge करून टाका आणि ही मालिका वारंवार पहा अशी मी आपल्याला रिक्वेस्ट करतो. आज आहे 10 जानेवारी. आजचा विषय आहे, आपल्याला प्रश्न आहे, आपण निरोगी आहात का? Are you healthy? असं मी विचारतोय आपल्याला. याचं उत्तर पटकन हो sir, first class, first class, fantastic अशी आपली पद्धत आहे. म्हणजे एखाद्या कोणी माणसाने आपल्याला विचारलं how are you, fine, fantastic, असं जेव्हा म्हणतो तेव्हा खरंच आपण निरोगी असतो का शास्त्रीय दृष्टिकोनातून? याचा आज आपण विचार करणार आहोत. एक लक्षात ठेवा की आरोग्याची व्याख्या जर करायची झाली तर मी आजारी नाही म्हणजे निरोगी आहे असं म्हणणं हे अर्धसत्य आहे. नीट लक्षात घ्या. मला आजारपण नाही, मला डायबिटीस नाही, मला ब्लड प्रेशर नाही, मला कॉन्स्टिपेशन नाही, मला आतड्यांचे कुठले आजार नाही, त्वचेचे आजार नाहीत म्हणजे मी निरोगी, असं बरोबर नाही, ते अर्धसत्य आहे. म्हणूनच आयुर्वेद या निरोगीपणाबद्दल, स्वस्थपणाबद्दल काय काय सांगतो हे आपण पाहूया. निरोगी असणं हे शारीरिक पातळीवरती पण असतं आणि मानसिक पातळीवरती पण असते. नेहमी लक्षात ठेवा, स्थूल स्तर आहे आणि सूक्ष्म स्तर आहे. शरीरामध्ये आपण सगळे जाणता, मानवी शरीर जे आहे आपलं देह हा कशाने बनलेला आहे? दोष, धातू आणि मल. हे वात, पित्त, कफ या तीन जैविक शक्ती आहेत देवाने, परमेश्वराने, निसर्गाने आपल्याला दिलेल्या. आणि या शक्ती कोणाच्या मार्फत काम करतात? धातूंच्या मार्फत, टिश्यूच्या मार्फत काम करतात. शरीर टिकवून ठेवणारे हे जे 7 घटक आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, सप्तधातू आणि मल, वेस्ट प्रॉडक्ट्स, मूत्र, पुरीष अँड स्वेद याच्या जोडीला सगळे चयापचय घडवून आणणारी जी शक्ती आहे त्याला अग्नी असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये अग्नी, डायजेस्टिव्ह फायर, मेटॅबॉलिक फायर असं त्याचं आपल्याला वर्णन करता येईल. तर हे सगळे स्थूल घटक झाले, परंतु याच्याच जोडीला मन आहे, इंद्रिय आहेत, कान, नाक, घसा, कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा, हे सगळी इंद्रिय आणि आत्मा या सगळ्यांमध्ये प्रसन्नत्व असलं पाहिजे, त्यांची कार्य करण्याची शक्ती अतिशय उत्तम असली पाहिजे. अशी व्याख्या सुश्रुताचार्यांनी एका संस्कृत श्लोकाद्वारे दिली आहे. मधून मधून थोडी रंजकता आणण्यासाठी काही अतिशय ज्याला ज्ञान पिपासू लोक आहेत त्यांच्यासाठी एक श्लोक म्हणतो छोटासा, टेन्शन घ्यायचं काही कारण नाहीये. ही सिरियल आपली आनंदाची आहे. समदोषः समाग्निश्च समधातु मलक्रिया प्रसन्न आत्मा इंद्रिय मनः स्वस्थ इति अभिधीयते. त्यांना स्वस्थ असं म्हटलं जातं ज्यांच्या शरीरामध्ये दोष, धातू, मल आणि अग्नी सम अवस्थेत आहे. आपण सगळेजण जाणता गोल्डन मीन असं इंग्लिशमध्ये म्हणतात बघा, जास्त नको आणि कमी नको, सगळं कसं बेता बेताचं असलं पाहिजे. हे जे बेता बेताचं ऑप्टिमल लेवल आपण ज्याला म्हणतो बेस लाईन, ही जर असेल आपल्या या दोष धातू मलांची वृद्धी नाही, अधिकच नाही, क्षय नाही म्हणजे कमीपणा पण नाही, डेफिशियन्सी नाही, म्हणजे मेटाबॉलिझम सुद्धा बघा चयापचयाची प्रक्रिया आपण सगळे जाणता. सध्या प्रॉब्लेम्स कशाचे आहेत मित्रांनो? ओव्हर न्यूट्रिशन असतं किंवा अंडर न्यूट्रिशन असतं. तर आपल्याला दोन्ही नको आहे. आपल्याला उत्तम दर्जाचं पोषण आपल्या शरीराचं व्हायला पाहिजे, स्थिरता असली पाहिजे. पण आता श्लोक म्हटल्यानंतर सर हे श्लोक बी जरा जरा जड होतो सर, सोपं सोपं आम्हाला प्रॅक्टिकल टिप्स द्या ना. अहो त्याच्यासाठीच ते सिरियल बनवली आहे. तर निरोगी कसं ओळखायचं, एक 5-7 गोष्टी परत परत बघा, परत परत वाचा आणि समजून घ्या आणि दररोज हे प्रश्न आपल्याला विचारा की आपल्या दररोजचं आपण जे जेवण जेवतो, घरचं म्हणतोय मी, दारचं म्हणत नाही, हॉटेलिंग म्हणत नाही, ते कोणालाच पचत नाही. आपलं स्टेपल फूड केरळचं वेगळं असेल, कोकणातलं वेगळं असेल, महाराष्ट्रातलं वेगळं, पंजाबी लोकांचं वेगळं, त्यांच्या त्यांच्या देशाप्रमाणे ऋतुमानाप्रमाणे जे काही प्राकृत खायचंय तेवढं तरी आपलं अन्न हे योग्य वेळेला पचतं का, हे आपण विचार करायला पाहिजे. आपल्याला अपचनाचा सारखा त्रास होतो का, पोट डंबारतं का, पोट फुगतं का, भूक लागत नाही, जळजळ होते, हा गुडगुड गुडगुड आवाज येतात, वरनं आणि खालनं वात सरतो, हे नको. खणखणीत म्हणजे सकाळी जेवलेलं संध्याकाळपर्यंत पचलं पाहिजे, संध्याकाळी कडकडीत भूक लागली पाहिजे, रात्री जेवलेलं सकाळपर्यंत पचलं पाहिजे, लंचला परत तुम्ही तयार पाहिजे. तर प्राकृत पचन आणि उत्तम भूक हे आरोग्याचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे की 7-8 दिवस भूक लागत नाही, डोळे पिवळे दिसायला लागले की कावीळ झाली.
महिना झाला भूक लागत नाहीये, वजन कमी व्हायला लागले, थोडासा खोकला पण आहे, टीबी सारखा आजार नाही ना? 4-6 महिने झाले, अहो यांना फार भूक कमी होत चालली आहे, वजन कमी होत चाललंय, यांना कॅन्सर नाही ना, यांना एड्स झालेला नाहीये ना? भूक चांगलं लागणं हे प्रमुख लक्षण आहे, लक्षात. पण खरी भूक पाहिजे बरं का, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे भजी तळलेली की मला भूक लागली, श्रीखंडपुरीचा बेत असेल तर मला भूक लागली, असं नको. कसं पाहिजे? झोपेला धोंडा, भुकेला कोंडा. मराठी म्हणी खूप छान आहेत बरं का. झोपेला धोंडा, काय असू दे आम्हाला पडेल तिथे झोप लागते, आणि भुकेला कोंडा, काय पण आणा खाण्याला, जे असेल ते आणा, तर ती खरी भूक. अशी खरी भूक आपल्याला लागते का, असा आपण कायम विचार करा. दररोज लंचला विचार करा, डिनरला विचार करा. दुसरं, रोज नियमित 1 किंवा 2 वेळा मॅक्झिमम मलविसर्जन होतंय का, संडासला साफ होतीये का, समाधान वाटतंय का? आणि समाधान म्हणजे कसं की विना सायास, कुंथावं नाही लागलं पाहिजे, कुंथून कुंथून काढतोय, छे असं काय बरोबर नाही. बराच एक एक तासभर संडासला जाऊन बसले, कधीतरी काहीतरी थोडीफार होतीये, शेळीच्या लेंडीसारखी होतीये, भसरट होतीये, चिकट चिकट होतीये, वास मारतोय. विना सायास, विना कष्ट, नॉर्मल केळ्याच्या स्वरूपाची, ना द्रव ना घट्ट अशा प्रकारची प्राकृत झाली पाहिजे. जुलाब होत आहे, दिवसातनं 4-4दा जावं लागतंय, जरा काही खाल्लं की गुडगुड होतून जावं लागतं, इरिटेबल बावेल सिंड्रोम असं नको आपल्या, कॉन्स्टिपेशन, डायरिया, 1 किंवा 2 वेळेला आपापल्या प्रकृतीनुसार उत्तम संडास झाली पाहिजे. आरोग्याचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. तिसरं, झोप शांत लागली पाहिजे. स्लीपिंग पिल्स न घेता, कुठलेही बाहेरचे उपचार न करता, आपली आपण संध्याकाळी 8:30, 9, 10ला अंथरुणाला पाठ टेकली की मस्त झोप लागते, एकदम सकाळी जाग येते, उठल्या उठल्या एकदम नया दिन जागृतीचा कसा फ्रेश वाटतंय. असं होतं का टेस्ट करा. नाही डॉक्टर, काय होतं, थोडं मला झोप लागायलाच वेळ लागतो, 12-1ला लागते, लागली की लागते, पण लागायलाच वेळ लागतो, प्रॉब्लेमॅटिक. डॉक्टर 9:30-10ला फर्स्ट क्लास झोपतो, पण इतकी माझी झोप ना अशी काय म्हणणार त्याला, इतकी साजूक नाजूक आहे ना, जरा कुठे खुट्ट झालं की एकदम गडबड मी जागा होतो, डिस्टर्ब स्लीप आहे माझी, सारखी झोपमोड होते माझी, लघवीला उठावं लागतं, कधीतरी काहीतरी दुखत असतं, शांत बघा झोप येत नाही मला. सकाळी भलतीच जाग येऊन बसते, 2ला जाग येते, एखाद 2 तास जागा राहतो, टक्क काहीतरी परत टीव्ही लावतो, मग परत चिनला झोपतो, एकदम 8ला उठतो. इरेग्युलरिटीज, झोपेमध्ये सगळ्या प्रकारच्या अव्यवस्थितपणा चांगलं नाही.
झोपेला तुम्ही 9:30-10ला पाठ टेकले की मस्त झोप, सकाळी खणखणीत उठायचं, असं पाहिजे. हे टेस्ट करा, नसेल तर काहीतरी गडबड आहे हे लक्षात घ्या. पुढचं काय, इंद्रियांच्या बाबतीमध्ये कान असू द्यात, नाक असू द्यात, त्वचा असू द्यात, जीभ असू द्यात, डोळे असू द्यात, यांचं कार्य कसं चाललंय? डोळ्यांनी पाहावंसं वाटतंय का? कानाने ऐकावंसं वाटतंय का? माझे ना कान किटलेत बाबा, आता नको नको झालंय माझ्या कानांना, चांगलं नाही. अहो ना, माझ्या अलीकडे काय होतं, डोळे सारखे थकतात हो. जर असं दुपार झाली की असं काहीतरी थकवा येऊन जातो माझ्या डोळ्यांना, बरोबर नाहीये. अहो, जिभेची चवच गेली गेले महिनाभर, चांगलं नाही. हे इंद्रियांची कार्य, दिवसभराचं काम केल्यानंतर सुद्धा ते उत्साहित राहणं, बुद्धी, इंटेलिजन्स, योग्य अयोग्यतेचा निर्णय, मेमरी, स्मृती, मागच्या सर्व गोष्टी एकदम तल्लख बुद्धी आहे माझी, ज्ञानग्रहण करणं हे वाटलं पाहिजे. लक्षात ठेवा, नवीन काहीतरी शिकावंसं वाटतंय हे जिवंतपणाचं लक्षण आहे. नको बाबा ती सर काय ते सांगू नका मला, काय अलीकडे काही न बघावंसंच वाटत नाही, वाचूसच वाटत नाही, काही नको वाटतं, काही नको वाटतं. अरे बापरे, quality of life is in danger. तुम्ही जगता आहात पण ते जगणं म्हणजे जगणं नाही होते, आनंदी होत नाहीये, प्रसन्न होत नाहीये. आणि मन हे सुद्धा विनाकारण आनंदी पाहिजे. एक फार महत्वाचा शब्द बरं का. म्हणजे चांगली सिरियल असेल तर माझा मूड चांगला असतो, हा बायकोचा स्वयंपाक चांगला असेल की माझं कसं पोटातून मनाकडे जातो म्हणे रस्ता बरं का. हा बायको काय म्हणते, नवऱ्याने आल्याबरोबर राग राग नाही केला, गप्पा बिप्पा मारल्या, मला येताना काहीतरी साडी बिडी काहीतरी अनपेक्षित भेट आणली तर मला बरं वाटतं. परावलंबित्व झालंय. दुसऱ्या कुठल्या माझा बँक बॅलन्स जर समजा सर डॉक्टर असं एक माझं टार्गेट आहे बरं का, एक 8-10 लाख तरी आपल्या बँकेत वर्षभरात जमले पाहिजे, मग काय टेन्शन नाही आपल्या, मग एकदम आनंदी. सर काय हे 2 BHK जरा लहान वाटतो सर, रो हाऊस असलं तर मग मला जरा मनाला बरं वाटेल. हे विनाकारण आनंद नाही. सापेक्ष आनंद म्हणजे मन आनंदी नाही. विनाकारण मन आनंदी असलं पाहिजे. आत्ता मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, भुकेची सांगितली, संडाशी सांगितली, मनाची सांगितली, कोणत्याही गोष्टींमध्ये एक किंवा अनेक गोष्टींमध्ये कमतरता असेल तर आपण स्वस्थ किंवा निरोगी नाही, हे पक्क समजायचं. लक्षात ठेवा, तुम्हाला आजार असो किंवा नसो. सध्याच्या काय झालंय, प्रदूषणाच्या काळामध्ये जगामध्ये या पाचही गोष्टी उपस्थित असलेली स्वस्थ perfect healthy person it's very rare, दुर्मिळ झालंय अलीकडे. कोणी भेटला तर मला सुखी माणसाचा सदरा तसं आहे, आणि निरोगी माणसाचा सदरा मला आणून द्या, निरोगी असा परफेक्ट निरोगी माणूस कोणी कोणी, पण तरीही आपण आपल्याकडनं प्रयत्न करत राहिलं पाहिजे. आणि हे प्रयत्न कसे करायचे ते थोडक्यात लक्षात घ्या. आयुर्वेदाने सांगितले दिनचर्येचं पालन करा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि रात्री झोपतानाचे चर्या म्हणजे आचरण कसं असावं, काय खायला पाहिजे, कुठला व्यायाम करायला पाहिजे, कसं तेल लावायला पाहिजे, कुठला व्यवसाय करायला पाहिजे, किती तास करायला पाहिजे, दिनचर्या.
हे सगळे नियम आहेत बरं का, सोपे सोपे आहेत आरोग्याचे नियम, सहज आपल्याला समजून जातात. बरेचसे पाळत असतो आपण, काही गोष्टी चुकत असतील तर दुरुस्त करा. दिनचर्या आहे, योग्य आहार पाहिजे, संतुलित आहार, षडरसात्मक आहार, योग्य वेळेला योग्य मन लावून जेवलं पाहिजे. टीव्ही पाहताना खातोय, प्रवास करताना काही सँडविच खातोय, माझी भूक झाली, वडापाव खाल्ला की माझं जेवण झालं, चुकीचं आहे. आपलं पोषण हे अन्नावरती आहे, नुसतं शरीराचं नाही, मनाचं सुद्धा पोषण आहे. त्यामुळे सात्विक स्टेपल फूड, ताजं गरम गरम जेवलं पाहिजे. नियमितपणे व्यायाम करायला पाहिजे. माणूस हा क्रियाशील प्राणी आहे, लक्षात ठेवा. ऍक्टिव्हिटी हे आपलं जीवन आहे. आपण दगड नाही आहोत, दगडाला काहीच करावं लागत नाही. आपल्याला माणसाला जीवन जर उत्साही बनवायचं असेल तर व्यायामाला पर्याय नाही. फक्त डॉक्टरनी सांगितलं की मी चालायला जातो, बॅडमिंटन खेळतो, पोहतो, चालणार नाही. तर या गोष्टींचं, शारीरिक गोष्टींचं संदर्भाने पालन करा. आणि मानसिक स्वास्थ्यासाठी सदवृत्त पालन म्हणतात त्याला, एथिकल कोड ऑफ कंडक्ट. अहो साधे नैतिक नियम असतात, मॅनरिझम्स, एटिकेट्स पाळा ना. जगावरती आपण प्रेम करायला शिकलं पाहिजे. नाही नाही ते काय माझ्या स्वभावात नाही बरं का सर, माझा पहिल्यापासून माथा गरम, डोकं तापट. अरे आहे तुला कळतंय पण वळत नाहीये, त्यांनी काय फायदा होणार आहे? आयुर्वेदाने सांगितलंय की मानसिक ज्या उर्मी असतात, एक लक्षात ठेवा दोन्हीमध्ये फरक आहे, ते पुढे येणार आहे आपल्याला शिकताना. पण शारीरिक उर्मी ज्या असतात, लघवीला जायचं, संडासला जायचंय, या आवरायच्या नाही. जेव्हा लघवीला जावंसं वाटेल जायचं, संडासला जावंसं वाटेल जायचं, प्राकृत त्या प्रमाणामध्ये. परंतु मानसिक, मला भयंकर संताप आला आणि मी व्यक्त केला, नाही जमायचं. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर यांना शत्रू मानलाय आणि शत्रूंना नेहमी आपल्या मुठीत ठेवलं पाहिजे. पाहिजे तेवढं पाहिजे त्यावेळेला थोडंसं एखादं मतभेद सांगणं हे इक्वे ओके, पण कायमच डॉक्टर आपल्याला नका, आपला जर बाकी काय पण बोला, पण माथाला तापट आहे बरं का. दुसऱ्या एखाद्या म्हणत नाही सर काय होतं, तुम्ही सगळं सांगता पण मनच लागत नाही हो कशामध्ये, खूप असं उदास उदास सारखं वाटतं. अरे काहीतरी बाबा विचार कर, मन प्रसन्न कसं राहील याच्यासाठी काहीतरी युक्त्या शिकून घे, डॉक्टरना भेट तू. तर हे लक्षात ठेवा की सद्वृत्ताचं पालन केलं पाहिजे, चालण्या वागण्याचे नियम लक्षात ठेवले पाहिजेत, षड्रिपूंना दूर ठेवलं पाहिजे. योगशास्त्र जे आहे ते जास्त करून मनाशी निगडीत आहे. आयुर्वेद हे शरीराच्या व्याधींकरता आहे आणि योग हा मानसिक व्याधींकरता आहे. मग त्याच्यामध्ये ध्यान धारणा येऊ शकेल, प्राणायाम येऊ शकेल, या सर्व गोष्टी आपण करायच्या आहेत. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे आपण जर हे फॉलो केलं, अंमलात आणलं तर आपण 100% निरोगी राहाल. आणि तुम्ही तुमचे सगळ्यांचे सदरे अंगरखे माझ्याकडे द्या पाठवून आणि पाठवा, लेबल लावून पाठवा, सर हा घ्या निरोगी माणसाचा सदरा, तुम्हाला पाहिजे होता ना. तर असे निरोगी बनण्याचा 100% आपण प्रयत्न केले पाहिजेत, त्याच्यातून निश्चितपणाने आपण यशस्वी होणार आहोत याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद. आपण हे माझं YouTube channel subscribe करा. हे मराठीतले छान सोपे व्हिडिओ आहेत पण शास्त्रीय आहेत, तर आपल्या पार देशातल्या जगभरातल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना पाठवा.
आणि त्यांना आरोग्य दूत म्हणून विनंती करा. हे डॉक्टर देशपांडे खूप छान काम करतात, आयुर्वेदाचे डॉक्टर आहेत, MD doctor आहेत. त्यांना आपण सगळ्यांनी मदत करूया, सपोर्ट करूया आणि त्यांना अधिकाधिक काम करण्याची प्रेरणा देऊयात. आपले फीडबॅक आले पाहिजेत. व्हॉट्सअपचा नंबर ते आहे माझ्या खाली, जेव्हा वर्णन वाचता ना तुम्ही 9226810630, सगळं आहे डिटेल त्या वर्णनामध्ये. ते वर्णन पण वाचा आणि जरूर माझ्याशी संपर्क करा. मनःपूर्वक धन्यवाद. पुन्हा एकदा नेहमीची आपली प्रार्थना म्हणूया, सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया.